नमस्कार मित्रांनो, NSB Digital Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बांधकाम कामगार नवीन नोंदणी न्यू रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं हे आपण आज बघणार आहोत. त्याची A to Z process आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी नवीन असाल तर आपल्या NSB Digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आहे आणि त्यामध्ये गुगल ब्राउझर किंवा क्रोम ब्राउझरमध्ये आपल्याला यायचं आहे. त्यामध्ये टाईप करायचं आहे बांधकाम कामगार. बांधकाम कामगार आपल्याला टाईप करायचं आहे. त्यानंतर इथं बघा, Maharashtra building other construction worker. त्यानंतर खाली आहे महाराष्ट्र व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं आल्यानंतर आपल्याला बांधकाम कामगार नवीन नोंदणी करायची आहे. इथं नवीन नोंदणी आहे, इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे आपला जिल्हा निवडायचा आहे, आधार नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकून प्रोसीड टू फॉर्म करायचा आहे. चला मग आता इथं आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडून आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकायचा आणि प्रोसीड टू फॉर्म करून घ्या. अशा पद्धतीने फॉर्म ओपन झालेला आहे. यामध्ये आपलं पहिलं नाव टाकायचं आहे. इथं नाव टाकल्यानंतर इथं पतीचं, महिला जर फॉर्म भरत असेल तर इथं पतीचं नाव टाकायचं आहे आणि इथं आपलं आडनाव टाकायचं आहे. आपलं पुरुष, मेल, फिमेल इथं आपल्याला चूज करून घ्यायचं आहे. वैवाहिक स्थिती आपल्याला इथं टाकून घ्यायची आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर पत्ता आधार कार्डनुसार आपल्याला आधार कार्डनुसार जसा तसा पत्ता इथं टाकून घ्यायचा आहे. आपलं गावाचं नाव, शहर, राज्य, तालुका, जिल्हा, पोस्ट ऑफिस आणि पिनकोड आधार कार्डनुसार पत्ता आपल्याला टाकून घ्यायचा आहे. सविस्तर अशी माहिती भरा मित्रांनो, आपला फॉर्म रिजेक्ट होणार नाही. व्यवस्थित माहिती भरल्यानंतर आपल्या कौटुंबिक माहिती फक्त आई, वडील, पत्नी, पहिल्या दोन पाल्याची आपल्याला इथं नावे भरायची आहेत. तर यामध्ये आपण आपल्या दोन पाल्याची नावे इथं भरू शकता. तर अविवाहित असेल तर आपल्या वडिलाची किंवा आईची माहिती द्यायची आहे. विवाहित असेल तर आपल्या मुलाची माहिती पण आपण इथं टाकू शकता नॉमिनी म्हणून. आधार क्रमांक त्यांचा, त्यांच्याशी संबंध आई आहे का वडील आहे इथं आपण भरायचं आहे. व्यवस्थित माहिती भरा. त्यानंतर आपल्याला माहिती भरल्यानंतर त्यांची इथं अजून जर ॲड करायचं असेल ॲड मोर करून आपण अजून एक व्यक्ती इथं ॲड करू शकता. त्यानंतर खाली आल्यानंतर आपल्याला 90 दिवसाचे कामकाजाचे तपशील द्यायचा आहे. 90 दिवसाचे प्रमाणपत्र आपण कोणाकडून घेतले आहे ते आपल्याला भरायचं आहे. कोणाकडून घेतले आहे आपण 90 दिवसाचे प्रमाणपत्र. कामाचे स्वरूप आपल्याला टाकायचं आहे आपण, तर इथं आपण ऑल टाईप हेल्परसुद्धा निवडू शकता. त्यानंतर आपण 90 दिवसाचे प्रमाणपत्र कोणामार्फत घेतले आहे, कॉन्ट्रॅक्ट डेव्हलपर, ग्रामसेवक, इतर कोणामार्फत घेतले असेल तर इथं निवडायचं आहे. कॉन्ट्रॅक्टर निवडल्यानंतर आपल्याला त्याची माहिती भरावी लागेल. इथं हा 90 दिवसाचा फॉर्म आहे. इथे आपण जावक क्रमांक टाकायचा आहे ठेकेदारामार्फत. ठेकेदार इथं आपल्याला जावक क्रमांक आपल्याला टाकून देईल. त्यानंतर इथं आपला तालुका, जिल्हा, पिनकोड निवडून घ्यायचा आहे. कामगाराचे नाव टाकायचं आहे. इथं कामगाराचा पत्ता टाकायचा आहे, गावाचे नाव टाकायचे आहे, तालुका, पिनकोड, संपर्क क्रमांक आणि कामाचे स्वरूप आपण काय काम करता, लेबर आहे का, हेल्प, ऑल टाईप हेल्पर किंवा लेबर इथं आपल्याला निवडायचं आहे. त्यानंतर काम सध्याची कामाचं ठिकाण कोणतं आहे ते आपल्याला इथं निवडायचं आहे, कामाचं ठिकाण. त्यानंतर आपल्याला ठेकेदारामार्फत 90 दिवसाचे काम केल्याचे प्रमाणपत्र हे आपल्याला इथं घ्यायचे आहे. ठेकेदाराचे नाव लिहायचं आहे इथं संपूर्ण इथं. त्यानंतर ठेकेदाराचा पत्ता लिहायचा आहे, ठेकेदाराचा मोबाईल नंबर, ठेकेदाराचा विकासाचा जो नोंदणी क्रमांक आहे तो लिहायचा आहे. आणि इथं किती तारखेपासून किती तारखेपर्यंत आपण तिथं काम केलेलं आहे. 90 दिवसाच्या कमी काम केलं नाही पाहिजे, 90 दिवसापेक्षा जास्त कामाचा तपशील आपल्याला इथं द्यायचा आहे. त्यानंतर ठेकेदाराची सही करायची आहे आणि ठेकेदाराचा शिक्का असा खाली राहणार आहे. तर अशाप्रमाणे हे 90 दिवसाचं प्रमाणपत्र आहे मित्रांनो. अशा प्रकारे हे 90 दिवसाचं प्रमाणपत्र भरून घ्यायचं आहे. ठेकेदाराचं आपण 90 दिवसाचे प्रमाणपत्र घेतल्यानंतर आपल्याला इथं ठेकेदाराची माहिती द्यायची आहे. ठेकेदाराचा नोंदणी क्रमांक आणि आपल्या फॉर्मवर दिलेला तो जावक दिनांक आणि जावक क्रमांक आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. ठेकेदाराचे नाव टाकायचे आहे, त्यांचा नियुक्तीचा जिल्हा आणि नियुक्तीचा तालुका इथं टाकून घ्यायचा आहे. 90 दिवसाचे प्रमाणपत्र आपण बघूया की त्याच्यावर जशी माहिती आहे तशीच इथं आपल्याला भरून घ्यायची आहे. आपल्या फॉर्मवर 90 दिवसाच्या माहिती जशी भरलेली आहे तशीच आपल्याला इथं माहिती भरून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. अर्जदाराचा फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे. यामध्ये फोटो विथ डार्क बॅकग्राऊंडमध्ये आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर 2 MB पर्यंत आपल्याला आधार कार्ड अपलोड करायचं आहे. आधार कार्ड फ्रंट साईड आणि बॅक साईड दोन्ही पण आपल्याला इथं अपलोड करायचे आहेत. त्यानंतर 90 दिवसाचे प्रमाणपत्र आपल्याला इथं अपलोड करायचं आहे. खाली आल्यानंतर डिक्लेरेशन द्यायचं आहे. डिक्लेरेशन दिल्यानंतर खाली सेव्ह बटन आहे. या सेव्ह बटनावर सर्व माहिती भरल्यानंतर सेव्ह बटनावर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपण बांधकाम कामगार फॉर्म आपण नवीन नोंदणी करू शकता. मित्रांनो, नवीन नोंदणी केल्यानंतर आपल्याला काही दिवसानंतर आपला अर्ज मॅसेज येईल, आपण सभासद फी व नोंदणी फी भरून घ्या, आपला अर्ज मंजूर झालेला आहे. अशा पद्धतीने आपण बांधकाम कामगार योजनेचा अर्ज भरू शकता व इतर योजनेचा याद्वारे आपण लाभ घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती होती बांधकाम कामगार योजनाबद्दल. त्यासाठी नवीन असाल तर आपल्या NSB Digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.